नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
बुवापाडा येथे श्री रामनवमीनिमित्त भगवान श्री रामचंद्र जन्मोत्सव सोहळा पार पडला. 17 एप्रिल 2024 रोजी अंबरनाथमध्ये श्री रामनवमीनिमित्त रामसेना आणि मानवहित सेवा संस्था आणि इतर अनेक संस्थांच्या संयुक्तपणे भगवान श्रीरामाची शोभायात्रा काढण्यात आली होती. शहराच्या मुख्य रस्त्यावरून ढोल ताशाच्या गजरात व डीजेच्या तालावर शोभायात्रा काढण्यात आल्याने परिसरातील सर्व भाविक मोठ्या संख्येने यात्रेत मिरवणुकीत सहभागी झाले होते. श्रीराम शोभायात्रा दुर्गामाता मंदिर, न्यू पेट्रोल पंप, बुवापाडा, अंबरनाथ येथून सायंकाळी 5 वाजता काढण्यात आली. या यात्रेची सांगता श्रीराम मंदिर, गुडलक चौक, भास्करनगर येथे रात्री 9 वाजता करण्यात आली. या यात्रेचे स्वागत सर्व जाती धर्माच्या लोकांनी केल्याने शहरात एकोपा दिसून आला. तरुणाईने रामाच्या गजरात डीजेच्या तालावर चांगलाच ठेका धरला होता. विद्युत रोषणाईने सजवलेल्या रथातून प्रभू श्रीरामाचा देखावा यावेळी सादर करण्यात आला. प्रभू श्री रामचंद्र की जय, जय श्रीराम तसेच एकही नारा बोलेगा, जय जय श्रीराम असा जयघोष करत मिरवणुकीत सहभागी शेकडो भाविकांची उपस्थिती होती.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, बोलो जय श्री राम बोले. मेरे भारत का बच्चा बच्चा, बोलो जय श्री राम बोलेगा.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.